नमस्कार सर्वांना, तर मी आज बनवत आहे चिंच गुळातली कारल्याची भाजी. तर ते कारले स्वच्छ धुवून हळद, मीठ, लिंबू टाकून अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. तर कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण, कोथिंबीर, शेंगदाणे, गूळ, चिंच आणि हरभऱ्याची डाळ घेतली आहे. तर कढईमध्ये शेंगदाणे, खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे, खोबरं, लसूण, कोथिंबीर ह्याचं वाटप करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये 2-4 पळी तेल टाकून जिरे, मोहरी, कांदा टाकून चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाल्यावर त्यात टोमॅटो ॲड करायचे आहेत. त्यानंतर हरभऱ्याची डाळ ॲड करायची आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे. चांगलं शिजू द्यायचं आहे. त्यानंतर कारले परत स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर तयार केलेलं वाटप टाकून घ्यायचं आणि भाजी चांगली परतू द्यायची आहे. त्यानंतर हळद, काळा मसाला, लाल मिरची पावडर टाकून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून द्यायचं आहे. त्यानंतर गूळ ॲड करायचं आहे. चिंचेचं पाणी ॲड करायचं आहे. कारले टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं परतू द्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर रेडी आहे कारल्याची भाजी. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.